नमस्कार, सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मुगाची भाजी. मोड आलेल्या मुगाची भाजी पौष्टिक तर असतेच, त्याशिवाय ती फार चविष्टसुद्धा बनते. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. आपण आधी घालून घेणार आहोत तेल. तेल गरम झालं आहे. आता आपण घालून घेणार आहोत कढीपत्ता, कांदा. कांदा घातल्यानंतर कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोला पण एक दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत तेलामध्ये. टोमॅटो चांगला परतून झाला आहे तेलामध्ये. आता आपण घालणार आहोत गोडा मसाला. गोडा मसाला घातल्यानंतर तेलामध्ये एक दोन मिनटं आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करून झाला आहे. आता आपण घालून घेऊया हळदी पावडर, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट. लाल तिखट मी दोन चम्मच घालत आहे. कोथिंबीर आणि हे सर्व मसाले आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झालं आहे. आता घालूया बटाटा. आणि मोड आलेले मूग. मूग मी संध्याकाळी एक सहाच्या दरम्यान भिजत घातले. एक चार ते पाच तास त्यांना भिजून दिलं आणि त्याच्यानंतर ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं. त्याच्यामुळे त्यांना सकाळपर्यंत खूप सुंदर छान असे मोड आले होते. आपण आता भाजीमध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि घालणार आहोत आता पाणी. पाणी मी एक ग्लास घातला आहे आणि एक पाच मिनटं आपण शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत झाकण ठेवून.
पाच मिनटं झाली आहेत. झाकण काढून भाजी बघूया किती शिजली आहे. भाजी अजून आपण एक दोन मिनटं अशी शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. वरून घालून घेऊया कोथिंबीर आणि गॅस बंद करून घेऊया. खाण्यासाठी तयार झाली आहे मुगाची भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा. धन्यवाद.